मंडळी, काय मग आज कुणीकडं? लग्नाचा माहोल सुरू आहे ना म्हणून विचारलं, बाकी काय नाही. लग्नाचा विषय काढायचं कारण म्हणजे अहो काल एका लग्नाला गेले होते. पोराचा सिबिल का काय ते कमी आहे म्हणून लग्न मोडलं असं कळलं. नाही म्हणजे एका बाजूला त्यांनी केलं ते बरोबर बी आहे म्हणा, कारण बघा ना कुठला आई वडील आपल्या पोटच्या लेकीला जे पोरग सेटलच नाही अशा पोराला देतील. म्हणूनच मला एक प्रश्न पडला की ह्या सिबिल का फिबिल नेमकी भानगड तरी काय आहे बाबा, म्हणजे काय खाल्ल्यानं ते वाढतं बरं? आपल्याला नको बाबा तसलं काय, बरोबर ना? एकतर आधीच लग्न जमना, त्यात आणखी ही असली कसली भानगड. कुणी सांगितलंय नसत्या उचापती करायला, बरोबर ना? पटतंय ना तुम्हाला पण? पण राहावं ना म्हणून शेवटी मी पण एका हुशार दोस्ताला विचारलं. तेव्हा त्यानं सांगितलं की तुम्ही बँकेत पर्सनल लोन किंवा होम लोन घेण्यासाठी गेला तर सगळ्यात पहिल्यांदा बँक तुमचा CIBIL Score तपासते आणि मगच तुम्हाला कर्ज मिळेल का नाही हे ठरवते. तुम्हाला जर कोणतंही कर्ज घ्यायचं असेल तर तुमचा credit score अर्थातच CIBIL Score हा चांगलं असणं गरजेचं आहे, कारण त्याच्या आधारेच बँका तुम्हाला कर्ज द्यायचं की नाही हे ठरवत असतात. त्यामुळे CIBIL Score जितका चांगला तितकं कर्ज मिळणं सोपं होतं. पण मंडळी, तुमच्या आमच्यापैकी अनेकांना CIBIL Score असतो काय किंवा त्याचं आणखीनही काय काय महत्व आहे, सिबिल चांगलं वाईट बरं हे कसं ठरवलं जातं, ते चांगलं ठेवण्यासाठी म्हणजे वाढवण्यासाठी नेमकं काय काय केलं पाहिजे, त्याच्या त्या जबरा टिप्स कोणत्या आहेत, हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, गेल्या काही वर्षामध्ये मुलींच्या उच्च शिक्षणात कमालीची वाढ झाली आहे, त्यामुळे साहजिकच त्यांच्या अपेक्षा सुद्धा वाढल्यात. पुणे मुंबई सारख्या शहरात नोकरीला तर असावंच, याशिवाय त्या ठिकाणी घर सुद्धा असावं अशी नवरी मुलीच्या घरच्यांची आणि तिची सुद्धा अट असते. म्हणजे अमुक अमुक या ठिकाणी घर असेल तरच मी लग्न करेन अशी इच्छाही असते. मुलाकडे 10-15 एकर जमीन असावी अशी मागणी सुद्धा होते. आणि या सगळ्या मागण्यांच्यातच आता एका स्पीड ब्रेकरची भर पडली आहे आणि ती म्हणजे सिबिल. CIBIL Score खराब असेल तर लग्नाला मुलगी मिळणार नाही अशी नवी अडचण समस्त तरुण मुलांच्या समोर आता उभी राहिली आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमध्ये असाच एक प्रकार घडलाय. मुलाला मुलगी आणि मुलीला मुलगा दोघे सुद्धा एकमेकांना पसंत होते, पण CIBIL Score यामध्ये विलन ठरला. झालं असं की नवरी मुलीच्या काकांनी मुलाच्या पॅन कार्ड वरील नंबरवरून त्याचा डेटा चेक केला आणि तेव्हा मुलाच्या नावावर कर्ज आणि तो डिफॉल्ट असल्याचं समोर आलं, ज्यावरून हे लग्न मोडलं. मंडळी, कोणतीही बँक तुम्हाला कर्ज देण्याआधी तुमचा सिबिल तपासते. एवढंच नाही तर पूर्वीच्या काळी असणारे सावकार सुद्धा आता तुमचा सिबिल बघूनच तुम्हाला ते कर्ज देणार की नाही हे ठरवतात. आर्थिक तज्ज्ञांच्या मते निदान 3 महिन्यातून एकदा तरी तुम्ही तुमचा credit score तपासायला हवा. CIBIL Score हा 3 अंकी संख्येत मोजला जातो. 300 ही त्याची सुरुवात आहे जी सगळ्यात कमी आहे, तर 900 हा सर्वोच्च CIBIL Score आहे. कोणत्याही व्यक्तीचा चांगला credit score हा 800 किंवा त्यापेक्षा जास्त असावा अशी अपेक्षा असते आणि अशा मंडळींना कर्ज घेताना कुठलीच अडचण सुद्धा येत नाही.
साधारण 700 पेक्षा कमी स्कोअर असणाऱ्या मंडळींना कर्ज मिळण्याची शक्यता कमी असते आणि अशा वेळी मग या मंडळींना जामीनदार किंवा दुसरी कुठली तरी आर्थिक हमी देणं यासारख्या गोष्टी कराव्या लागतात. आता हे झालं ज्यांचं चांगलं आणि मध्यम CIBIL Score आहे अशा मंडळींचं. पण ज्यांचं लयच कमी CIBIL Score आहे, म्हणजे अगदी 300 ते 550 या रेंजमध्ये आहे, अशा लोकांना मात्र जादा व्याजदर आकारला जाऊ शकतो, कारण तो सगळ्यात खराब CIBIL Score मानला जातो. याशिवाय 550 ते 750 या दरम्यानच्या स्कोअरला फेअर म्हणजे ठीक या श्रेणीतील स्कोअर समजला जातो. मंडळी, ज्या ग्राहकांचा CIBIL Score खाली गेलाय त्यांनी सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या स्कोअरवरती कोणत्या गोष्टींचा नेगेटिव्ह इम्पॅक्ट झाला याची माहिती घेतली पाहिजे. मंडळी, तुमचा credit score कमी असण्यामध्ये तुमच्या क्रेडिट हिस्ट्रीमधील विसंगती कारणीभूत असू शकतात. त्या विसंगती कोणत्या आहेत याचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा credit score सुधारू शकतो. यात मग तुम्ही मोठ्या रकमेचं जर कर्ज घेतलं असेल तर ते कर्ज वेळेमध्ये फेडा. क्रेडिट कार्डच्या वापराचे प्रमाण कार्डच्या लिमिटच्या 30% किंवा त्याहून कमी प्रमाणातच ठेवा. घेतलेल्या कर्जाचा EMI वेळेवरती भरा आणि जर तुम्ही EMI वेळेवर भरला नाही तर तुमचा credit score मात्र हमखास घसरतो. याशिवाय जर एखादं वाहन किंवा होम लोन घेतलं असेल तर त्या कर्जाची परतफेड सुद्धा वेळेतच केली पाहिजे. CIBIL Score सुधारण्याचा आणखी एक उत्तम मार्ग म्हणजे जेवढ्या कर्जाची तुम्हाला गरज असेल तेवढंच कर्ज घेणं. कर्ज घेणं आता पूर्वीपेक्षा सोपं झालंय हे तर एव्हाना सगळ्यांना माहितीच आहे. मात्र असं असलं तरी सुद्धा गरजेपेक्षा जास्त कर्ज घेऊ नका, कारण तुमच्या कर्जाची रक्कम जितकी जास्त असते तेवढा त्याचा EMI असतो. आता बघा, जर समजा कधी तुम्हाला आर्थिक अडचण आली तर ही जास्त असलेली EMI भरणं कठीण जातं आणि म्हणूनच जेवढी गरज तेवढंच कर्ज असं केल्यानं तुमचा सिबिल सुद्धा खराब होणार नाही आणि तुम्हाला सुद्धा इतरांप्रमाणे अडचण येणार नाही. आता ज्यांनी कधीच कसलंच लोन घेतलं नाहीये अशांनी मात्र स्टार्टर लोन घ्यावं असा सल्ला दिला जातो. म्हणजे काय, तर एखादी वस्तू किंवा वैयक्तिक असं काहीतरी लोनवरती घेतल्यानं आणि त्याचे हप्ते वेळेमध्ये भरल्यानं तुमचं सिबिल जनरेट व्हायला सुरुवात होते. यासोबतच मंडळी, जर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल तर त्याचे हप्ते सुद्धा वेळेवर भरा. क्रेडिट रिपोर्टमध्ये तुमच्या घरगुती वापराची बिलं जसे की लाईट असेल, पाणी असेल, गॅस असेल किंवा फोन असेल इत्यादी बिलांची माहिती यामध्ये समाविष्ट नसते, पण ही बिलं सुद्धा त्या त्या तारखेला भरणं गरजेचं असतं, कारण जर बिल वेळेवरती भरलं नाही तर बँकर तुमचा क्रेडिट रिपोर्ट डिफॉल्ट रेकॉर्ड असल्याची नोंद करतो आणि म्हणूनच तुम्ही तुमचा सिबिल वेळोवेळी तपासत राहिलं पाहिजे, जेणेकरून अशी अडचण टाळता येईल. त्यासाठी आता तुम्ही काय करू शकता, तर त्यासाठी तुम्ही पॅन कार्डचा सुद्धा वापर करू शकता. सिबिल तपासताना गुगलवरती गेट your CIBIL score या लिंकवरती क्लिक करायचं. वेबसाईट उघडल्यानंतर त्यात तुमचा मोबाईल नंबर, जन्मतारीख, ईमेल यासारखी माहिती भरायची. त्यानंतर तुम्हाला तुमचा ID proof विचारला जाईल, तेव्हा तिथे तुमचा पॅन कार्ड नंबर टाकायचा. पुढे उत्पन्नाचा प्रकार, मासिक उत्पन्न निवडायचं आणि या सगळ्या स्टेप केल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. आता तुमचा CIBIL Score तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डवरती दिसेल. मंडळी, एव्हाना सिबिलचं महत्व तुमच्या लक्षात आलं असेलच.
फक्त कुंडली जुळवून किंवा वधू आणि वर यांचे किती गुण जुळतात यावरून सध्या लग्न जुळत नाहीयेत, तर सिबिल सारखी गोष्ट सुद्धा विचारात घेतली जाते. भावी आयुष्यात आर्थिक अडचण येऊ नये यासाठी मुलगा आणि मुलगी या दोघांनी सुद्धा एकमेकांना आपला CIBIL Score आणि इतर आर्थिक बाबींची माहिती देणं स्वागतार्ह आहे. हा, पण हे सुद्धा तितकंच खरं आहे की यामुळे लग्नाळू तरुणांची डोकेदुखी मात्र नक्कीच वाढू शकते. तेव्हा मंडळी, तुम्हाला किंवा तुमच्या आसपास कोणाला सुद्धा असा जर अनुभव आला असेल तर आम्हाला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.